ओमकार शेठ काय काय आणलंयस?
पारे आहे ठीक आहे.
अच्छा, ओमकार इकडनं चेक करतोय पण आपल्याला इकडून काय दिसत नाही. ओके, डेंगा आला, चांगली साईज आहे.
इकडे हा. हम्म.
ओके, भटकंती करत करत आपण आलोय ते म्हणजे समुद्रावर, अथांग पसरलेला समुद्र. वाह. तर नमस्कार, पुन्हा एकदा मी संदेश विचारे, अर्थातच Rajapuri Sandesh, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, ओमकार आला आपल्यासोबत आणि ओमकार म्हणतो आज जरा खेकडे पकडायला जाऊया. तर बघून ठेवलास काय खेकडा रे?
हा हो, आज बघितलं.
अरे वा, तर बघून ठेवला नाही, मोठा नाही, हिरव्या डेंगाचे असतात ना खेकडे, त्यातला खेकडा आपल्याला पकडायचा आहे. तर मस्त तुम्हाला दाखवणार आता खेकडा पकडा. बापरे, पाय बघ काय खाली जातात ते.
चाल मग चाल.
तर मित्रांनो, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असे जे भन्नाट व्हिडिओ असतात ना तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचेल, तुम्हाला ते बघता येतील. ओमकार शेठ काय काय आणलंयस?
पारे आहे ठीक आहे.
अच्छा, बारा सीग आणि कोयती, आणि एवढ्या पाण्यातून पलीकडे अजून काय पाहिजे?
तुळशी आहे.
पाय खाली जातात रे. सकाळ सकाळी भिजलेलो आहेत ना असे, एक कोण एक माणूस दिसत नाही समुद्रावर, एवढा पूर्ण पूर्ण खाली आहे, मोकळं आहे बघा पूर्ण खाडी. हो, तर बघतोय पहिल्याच ठिकाणी येऊन, ह्याच्या खाली असणार रे या दगडी खाली, पण ना खूप लांबपर्यंत आहे दगड खोल, आतमध्ये बीळ, त्याच्यामुळे इकडनं बघतो
मग
नाही, इकडं काय नाही, इकडनं टाक एकदा, ह्या साईडने बघूया. टाई ओमकार इकडे ह्या साईडला बघ, अवकाशा दगडी बघितलेस ते कुठं? इकडे आहे की?
इकडे बघ.
अच्छा, इकडे बघून ठेवलं नाही, ती आपल्याला काढायची आहे पुढे.
इकडे आहे. मयुरा किती बघ.
होय, बोयरला आहे ते काय मासे दिस चाऊल दिसते माशांची, बोयर आहेत सगळे खाली. इकडे घोरलं रे सगळं. उंच किती होतं?
म्हातारा नाही ना.
हा, ह्या वेळात इथं ना ओमकार, अरे ही वरची बॉटल उचलली.
नाही येणार.
कसल्या कसल्या बॉटल लोक आणून ठेवतात.
इकडून बघ, इकडून बघ, ते तिकडून बघ, त्या साईडला बघ, इथे दिसेल बघ. ते कोयती होतं नको.
एक एक मिनिट पकड. इकडे काय
हा इकडून बघ, हा इथे दिसेल बघ.
हे बीळ
हा बघ इथे, इथे दिसेल बघ. हा इथे डेंगा दिसेल बघ.
नाही दिसत आहे, पण इथं आतमध्ये तुम्हाला दिसत असेल आता कमेंटमध्ये सांगा.
दिसेल,
तर इकडे आहे ना बीळ बघा कसला आहे, आणि आतमध्ये या बिळात खेकडा आहे, तो आपल्याला काढायचा आहे.
दिसला की सांगा ना. बघ दिसला
नाही दिसत आहे, नाही दिसत रे.
बघ.
आता या व्हिडिओ दिसत असेल मला माहित नाही, मला तर काय सुद्धा नाही दिसत आहे अजून. तू कुठे टाकतोयस खेकडा? कोयता कुठे टाकतोयस? आहे की सोडला ना बीळ? काल बघितली होतीस ना?
हो काल बघ.
नाही रे,
बघ इथे इथे येते का बघ.
थांब बघतो एक मिनिट. दिसत नाही रे, पण लगेच दिसली असते ना. असेल आतमध्ये तर.
आता बघ
छ्या, आता पाणी गडूळ पण झालंय तिथं.
दिसेल, डेंगा दिसेल बघ पुरा.
आमचा पचका झालाय आमचा.
तो
ज्या ठिकाणी कुर्ली बघितलं ते सोडलं बीळ वाटतं. रात्र गेली ना रे पूर्ण, जाऊ दे. तिकडे तर आपल्याला सापडली नाही, पण इथं ओमकारला एक शेवटी भेटलाच, म्हणजे दिसला खेकडा. तो आता काढायचा आपल्याला.
ते एक वेळ तो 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 एक वेळ इकडं ना इथं
कुठे इथं आहे? इथं कुठे ह्याच्यात आहे? बघ एक मिनिट. पॅक दिसतं रे बीळ पूर्ण. लागला होता.
बिळ आहे तिकडे. हो बिळ.
हाय काय आईला तिकडे तर आपल्याला नाही सापडला, पण इथं भेटण्याचे चान्सेस आहेत, कारण लागलाय थोडासा ओढलं वाटतं.
हो
शी आहे ना, आवाज येतो? हां अरे एक नंबर काम.
ती बघ
तर काढणार कसा आता तू? हे सगळं पाठचा चिखल उपसायला लागेल वाळू.
लपली की काय?
अरे आवाज येत होता आता. आहे वाळू काढूया काय बाहेर? काढायला पाहिजे. पारे देऊ काय?
अरे
हां कशा डायरेक्ट हात नको घालूस, पटकन धरायची.
हात ना
तुला चाळवलेस तिला आता तू.
पारे.
बरं आहे. लागत होती. अरे डेंगा मोडलाच वाटतं तिथं आहे ना, बारीक आहे.
हम्म ते बघ
हा बघा, तर आता एक तर कन्फर्म झालं की खेकडा आहे आतमध्ये, डेंगा आपल्याला बाहेर सापडला.
ते ते बाहेर झालं, आज चालले आज चालले. अरे इकडं आली एवढ्या ना फास्ट. तिथं ए बाई, बाई, पळाली, बघ गेली.
ती बारकी ती नाही.
बारीक होती ती, ती दुसरी होती वाटतं. अरे यार मला वाटलं तीच आहे. तिरळा होता तो ना, चामटा तो.
हे चामट.
ओमकार मिशन मिशन फेल.
हे डेंगा घ्या, डेंगा घे.
घेऊ डेंगा, चालेल, भाजून का डेंगा.
अजून खाता हे
चलो.
पहिल्यांदा असा आला सर.
हा डेंगा खेकडा काय माहित कुठे गेला अचानक आतमध्ये.
लपला रे तुमच्या.
नाही दगड पण मोठी आहे ना ती, त्याच्यामुळे आतमध्ये आला. तर हा जो इथं माती काढलेली दिसते ना, ही हा खेकड्यानं काढलेली असते. आणि इथं समोर बघाल तर छोटंसं बीळ आहे, असला खेकडा तर आतमध्ये असू पण शकतो. तर ट्राय करूया आता. ओमकार तिकडनं बघतोय.
केवढा आहे,
चांगलं बीळ तर चांगलं आहे रे, असली तर असणार मोठी.
मोठी असं मोठी.
काय हात नको रे.
कसं लागतंय मग चिखलात.
नाही दगड येत नाही रे ही. ही वाली.
हे थांब, पुढं फार चांगली साईज आहे.
हम्म असली तर असेल चांगली साईज. थोडं खोल आहे, लय मोठं आहे. असली तर चांगली असेल साईज,
मोठी किलोभर तरी असेल.
चांगली साईज आहे आतमध्ये. ह्याला एक नंबर.
कोयती कुठे जड आहे ना?
माहित आहे खाली कोयती हवे हवे काय?
नको आली ना.
थांब जरा, थांब जरा एक मिनिट. झाड आहे ना त्याच्या, त्याच्यामुळे बाहेर करता येत नाही. चौकाश आहे, डायरेक्ट हात नको घालूस.
दिसली थांब.
चेक करतोय. अरे चौकाश चावल बिवल आहे ना. ओके डेंगा आला, चांगली साईज आहे, लहान नाही.
इकडे हा.
डेंगा बघ असला आहे तो, त्या म्हणून खेकडा असेल. हिरवा असेल पण डेंग्याचाच आहे तो. गेली आत गेली.
हम्म
चिकन काढ नाही तर वर डायरेक्ट
दिसत नाही कुठे, शिगेन दिसाय नको.
डेंग्याच्या म्हणून खेकडा असेल.
हम्म
ओके, हे बघा फायनल खेकडा आला. हा एक डेंगा त्याचा. यो डेंगे बिंगे साप तुटले त्याचे, काय राहिलंच नाही.
हा बेटा हवी उडा
धाबळी आणली ना रे. ओके डन, पहिला खेकडा सापडला. तर ओपन कर ना धाबळी.
कशी गेला
ठीक आहे, डेंगा घे. ओके, तर सुरूच्या पानातून आता पलीकडे जाऊया जरा. एक नंबर काम. हो हो, झाडं बघ अशी एकदम सरळ लाईनीत लावलेली आहेत ते पण. हा हे लाईन आहे एकदम भारी रे. भटकंती करत करत आपण आलोय ते म्हणजे समुद्रावर, अथांग पसरलेला समुद्र. वाह. आणि सकाळच्या समुद्रावर येण्याची जी मजा आहे ना ती वेगळीच. हाय
काय
हो या, अजून एक खेकडा सापडला. अरे मस्त, एक डेंगा गाळलं ना
हम्म
तर इकडून कर, इकडून कर, उलटी कर. हिरवी आहे रे डेंग्याची, एक नंबर भाई काम. छोटी आहे जरा पण मस्त आहे एकदम.
हम्म करतय अजून एक बघतो आहे का वर टाकू टाकू ना.
झाबळी तिथे वरती आहे. बघतोच, थांब एक मिनिट. हां हां टाक जायला. ओके, जा मत जा मत जा मत.